हॅलो गायज, मी तुमच्यासाठी आज घेऊन आले शेंगदाण्याची चटणी थोडीशी वेगळ्या पद्धतीनं. ह्याच्यासाठी मी एक वाटी भरून शेंगदाणे, छोटीशी वाटी धने, तीळ, नमक, लसूण, थोडीशी कोथिंबीर, चार ते पाच कढीपत्ता आणि एक मिरची. हे सगळं तुम्हाला सगळं व्यवस्थित भाजून वगैरे घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मी तीळ घेत आहे. तीळ पण कमी गॅसवर, एकदम लो गॅसवर भाजायचे आहेत, चांगले असे तडतड आवाज येईपर्यंत. तुम्ही बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता तीळ भाजलेले आहेत, मी तीळ काढून घेतलेले आहेत. त्याच ह्याच्यावर मी धने पण भाजून घेत आहे. धने पण अगदी बारीक गॅसवर भाजायचे आहेत, अगदी वास चांगला येईपर्यंत. तुम्ही बघा छान भाजलेले आहेत. आता मी धने पण काढून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं एक दोन चम्मच मी तेल ओतत आहे आणि तेल ओतल्यानंतर मी त्याच्यामध्ये आपण जो लसूण घेतलेला आहे त्या लसणाला पण चांगला भाजून थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामधला कच्चा पण जाईल. त्याच्यामध्येच मी एक छोटी एक मिरची म्हटलं होतं ना, ती मिरची पण घेऊन भाजणार आहे चांगली. हे दोन्ही भाजलं बघा तुम्ही, लाल थोडंसं झाले. हे दोन्ही पण व्यवस्थित भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये अजून थोडं तेल घालणार आहे आणि शेंगदाण्याला पूर्ण फ्राय करून घेणार. म्हणजे आपण तळत नाही का शेंगदाणे, तसं तळून घ्यायचं. हे तळलं ना शेंगदाणं खूप मस्त लागतात. भाजण्याऐवजी तुम्ही एकदा तळून बघू शकता, खूप मस्त होते याची चटणी. शेंगदाणे पण नॉर्मल असे लाल होईपर्यंत किंवा आपल्याला कळतं की भाजल्यानंतर ते भाजेपर्यंत चांगले तळायचे. त्यानंतर ते टिश्यू पेपर या पेपरवर काढून त्यातलं म्हणजे थोडंसं ऑइल, एक्स्ट्रा ऑइल आहे ते जातं ना सगळं, मग ते तुम्ही करून घ्या. आणि हे सगळं भाजल्यानंतर एकदा चांगलं गार होऊ द्या. गार झाल्यानंतर मी त्यातले निम्मे शेंगदाणे सगळं निम्मं निम्मं टाकणार आहे. मला एक तिखट बनवायचे आणि एक कमी तिखटातली बनवायचे. ह्यातलं मी सगळं अर्ध अर्ध सामान मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. ह्याच्यामधली एक पूर्ण मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. तुम्ही बघा, व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अजून असे वेगवेगळे मस्त व्हिडिओ बनवत जाईन. ह्याच्यामध्ये मी धनिया पावडर, जिरा पावडर आणि असं त दिस लाल दिसायसाठी मी ह्याच्यामध्ये दोन चम्मच मिरची पावडरही टाकणार आहे. तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये परत तुम्ही पल्स मोडवर असं बारीक करा. हे पल्स मोडवर बारीक केल्यामुळं काय होतं, सगळं आरूळ राहतं. नाही तर मग एखाद्या वेळेस काय होतं, आपण नॉर्मली एक दोन वर जेव्हा बारीक करतो तेव्हा ती सगळं म्हणजे अशी भुकटी होऊन जाते. तुम्ही बघू शकता मी दोन प्रकारच्या चटणी बनवली आहे. एक तिखटासाठी, जे तिखट भरपूर खातात, आणि एक जे कमी तिखट खातात त्यांच्यासाठी. Thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.